हा व्हिडिओ शूट करतोय ती तारीख आहे 1 जून, दुपारचे 2:30 वाजले आणि यावेळेस ज्या बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यापर्यंत येत आहेत, म्हणजे आता सवय अशी झाली की मोबाईलमध्ये पाहणं, मोबाईलमधल्या ट्विटर, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातूनच आता बातम्या लोकांना कळतात. कारण काय झालं आहे की मेनस्ट्रीम मीडियावरचा विश्वास जो आहे तो उडाला आहे सगळ्यांचा आणि तो विश्वास उडण्यामागची अनेक कारणं आहेत. त्यातलं एक कारण जे आहे ती विश्वासार्हता. कारण मेनस्ट्रीम मीडियाकडून एकच बातमी जी सातत्यानं एक 20 मिनिटांनी 25 मिनिटांनी पुन्हा पुन्हा दाखवली जाते आणि तेच तेच ते ज्याला आपण चराट म्हणतो ते चराट लावलं जातं दिवसभर आणि ते पाहून ते ऐकून सर्वसामान्य प्रेक्षक वैतागले होते. आता असं झालं की मागच्या 2-2.5 वर्षांपासून यूट्यूबचं दालन ज्या पद्धतीनं प्रेक्षकांसाठी मोकळं झालं आहे, उघडलं गेलं आहे, त्याने वेगळ्या पद्धतीच्या बातम्या, त्या बातम्यांचं विश्लेषण, विवेचन आणि विश्वासार्हता जी कमावली आहे या मीडियानं, या माध्यमानं, त्यामुळं मेनस्ट्रीम मीडियाकडे जो ओघ पूर्वी होता तो कमी झाला आहे आणि डिजिटल मीडिया हाच सर्वार्थानं आज एक विश्वासार्ह माध्यम किंवा एक क्रेडिबल मीडिया म्हणून पुढे आलेला आहे. याच माध्यमातले काही माध्यमकर्मी म्हणजे ज्यांचे यूट्यूब चॅनल्स आहेत, ही मंडळी पूर्वी मेनस्ट्रीम मीडियात काम करायची. म्हणजे अगदी रवीश कुमारांपासून अजित अंजुम, मी सर्वांना आदरार्थी बोलतोय बरं का, कुणालाही एकेरी उल्लेखलेलं नाही आहे, कारण बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की रवीश कुमारबद्दल बोलताना तुम्ही असे एकेरी बोलता, तुमची लायकी आहे का रवीश कुमारांबद्दल बोलता? म्हणून मला आता ते अंतर्गतच अशी फिलिंग व्हायला लागली आहे की रवीश कुमार तो रवीश कुमार तो अजित अंजुम असं बोलायचंच नाही आता. खरोखरच ही फार मोठी माणसं आहेत हो. कारण हा जो काही डावा लिबरल मीडिया जो आहे दिल्लीतला, त्याला खान मार्केट मीडिया म्हणतात. तुफान पैसा कमावून बसलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस संस्कृतीतून त्यांना नजराणे दिले जातात आणि यापूर्वीही म्हणजे अगदी काँग्रेसची सत्ता जेव्हा होती या देशात, कोणत्या पद्धतीनं ही खान मार्केट मीडियाची जी गँग आहे किंवा ही लॉबी आहे ही काम करायची आणि टेंडर्सपासून बदल्या बढत्या, अगदी राज्यपालांच्या नेमणुकी, राज्यसभेतल्या खासदारकीचं तिकीट, या सगळ्या गोष्टी ह्या लॉबीनं करत करत प्रचंड माया जमवलेली आहे. आणि यांच्या नोएडापासून गुरगावपर्यंत दिल्लीच्या बॉर्डरवरच्या ज्या उच्चभ्रू लोकांच्या ज्या वस्त्या आहेत ना, त्यातले यांचे बंगले, यांचे पेंट हाऊस, त्यांच्याकडच्या गाड्या, त्याबद्दल बरीच चर्वित चर्वणं झालेली आहेत. मीही मागे एकदा दिल्लीत गेलो होतो तेव्हा माझ्या दिल्लीतल्या एका पत्रकार मित्रानं ही सगळी स्टोरी आखोदेखी मला सांगितली होती. म्हणजे आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या नोएडा भागातली सगळी परिस्थिती पाहून आलो होतो. कुणाकुणाचे कसले कसले आलिशान फ्लॅट्स आणि पेंट हाऊसेस आहेत. आणि ते एक पत्रकार आहेत, म्हणजे याच फील्डमध्ये, ज्या फील्डमध्ये आम्ही काम करतो. तर ही तफावत बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हा फार मोठा एक ताकदवान मीडिया आहे. तो मीडिया हळूहळू सरकत सरकत डिजिटल मीडियाकडे आला. आज बहुतेक सारेच जण डिजिटल मीडियाकडे वळालेले आहेत. आणि त्यानंतर जी क्रांती घडली आहे, म्हणजे अगदी आपला मराठीतलाच प्रशांत कदम घ्या, तो पूर्वी एका मोठ्या अशा मेनस्ट्रीम मीडियातल्या मीडिया हाऊसमध्ये काम करत होता आणि खास करून त्याच्याकडे दिल्ली बीट होतं, म्हणजे दिल्लीतल्या घडामोडी, ज्या केंद्रात घडामोडी व्हायच्या त्या घडामोडी तो आपल्यापर्यंत पोहोचवायचा. त्याचंही ट्विटर वगैरे जे हँडल आहे तेही बरेच लोक फॉलो करतात, मीही करतो. त्याच्या ट्विटरवर सकाळी मी एक ट्विट पाहिलं की त्यात त्याने लिहिलेलं होतं की आता म्हणजे या निवडणुकीच्या निकालात त्याला काही फारसा फेरफार किंवा अगदीच उलटफेर होईल असं वाटत नाही. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं तर त्याचा बोलण्याचा जो रोख होता तो हाच होता की फार मोठे उलटफेर होणार नाहीत, जैसे ते तशी स्थिती असेल. याचा अर्थ असा की केंद्रातलं जे सरकार आहे, NDAचं सरकार, ज्याला आपण मोदी सरकार म्हणतो, आणि मोदी सरकार म्हटल्यानंतर मोदी विरोधकांच्या बुडाला आग लागते. तर हे जे मोदी सरकार आहे ते काय बदललं जाणार नाही. जागांचं म्हणाल तर संख्या जागांची जी आहे ती कमी जास्त प्रमाणात वरखाली होऊ शकते, पण तरीही मोदींचा जो आत्मविश्वास आहे की ते तर म्हणतायत 400 पार, आणि हे 400 पार साध्य होईल की न होईल हे आता 2 दिवसात आपल्याला कळेलच. पण ज्या पद्धतीनं जे सरकार दिल्लीत बसलंय तेच सरकार 2024च्या निवडणुकांच्या निकालानंतरही अबाधित राहणार आहे याची कुणकुण या सगळ्या डाव्या लिबरल लेफ्टिस्ट मंडळींना लागली. लागली म्हटण्यापेक्षा कसं आहे की सगळ्यांनाच निवडणुकांच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, आता काल तर हा शेवटचा टप्पाही पार पडला मतदानाचा. हे टप्पे पार पडत असताना ज्या पद्धतीनं एक्झिट पोल किंवा लोकांचा ट्रेंड, झालेले मतदानाची आकडेवारी, या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात येत होतं की देशातलं सरकार काही बदललं जाणार नाही. एक राज्यातल्या म्हणजे स्थानिक पातळीवरची काही समीकरणं आहेत जी कुठेतरी थोडीफार उलटफेर दाखवतील, जसं की महाराष्ट्राकडे फार आशेनं बघतायत ही मंडळी. महाराष्ट्रात दोन मोठे पक्ष शिवसेना आणि NCP ज्या पद्धतीनं फुटले आणि मग ते फुटलेली जी गद्दार टीम जी आहे तीही उभी होती. हे जे ह्या पक्षाचे मालक होते ओरिजिनल, जे ठाकरे आणि पवार, तेही आपापली उरली सुरली शक्ती लावून लढत होते. दोन्हीकडे अश्रूंचा जे या दोन ज्या फुटलेल्या ज्या पार्ट्यांची जी शकलं आहेत त्यांनी अगदी मेलो ड्रामा क्रिएट केला होता. मी ज्याला माझ्या भाषेत माहेरची साडी म्हणतो, कारण माहेरची साडी सिनेमा जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला आठवत असेल की आजूबाजूला बसलेल्या महिला वर्गांच्या जे हातातले रुमाल असतात ना, हात रुमाल, ते अक्षरशः अश्रूंनी भिजून जायचे. नंतर मग त्या पिळून पुन्हा ते अश्रू पुसण्यासाठी वापरले जात होते. बऱ्याच बायका तर पदरालाच आपले डोळे पुसत होते, नाक पुसत होते. हा सगळा सीन जेव्हा मी त्या सिनेमागृहात पाहिला होता ना, तो सिनेमा मी भारत माता सिनेमात पाहिला होता लालबागच्या, तर मला ते तशी परिस्थिती कुठे उद्भवली ना की मला तो सीन आठवतो. आणि तशीच परिस्थिती ठाकरे आणि पवार, जे सुप्रियाताई सुळे आणि शरद पवार यांनी ज्या पद्धतीनं प्रचार जो केला होता त्याला माहेरची साडीचा एक मेलोड्रामा किंवा त्या माहेरची साडीचा एक शो, मॅटिनी शो, एवढंच त्याला शीर्षक देता येईल. पण त्याचा परिणाम कितपत झाला हे आपल्याला 4 तारखेला कळेलच. एकंदर स्थिती पाहता देशात अशी कुठलीच शक्ती जी परिस्थितीला ड्राईव्ह करते, म्हणजे परिस्थितीला खेचून नेते एका बाजूला, की सत्ता परिवर्तन झालंच पाहिजे, अँटी इन्कम्बन्सी असो, म्हणजे मागच्या सरकारबद्दल असंतोषाचं वातावरण असेल, विकासाची कामं झालीच नाही, प्रचंड गैरव्यवहार झाला आहे, भ्रष्टाचार झाला आहे, जसं 2014च्या वेळेला झालं होतं, ते तो कोळसा घोटाळा होता, आणखीन 2G scam झाला होता. ही सगळी मंडळी ज्या पद्धतीनं अण्णा हजारेंच्या त्या आंदोलनातून चव्हाट्यावर आली होती आणि सर्वसामान्य माणसाला, मतदारांना वाटत होतं की आता हे सरकार बदललं पाहिजे, आणि त्यामुळे 2014 साली प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदार मतदानाला उतरले, रांगा लागल्या मतदान केंद्रावर, भरभरून मतदान झालं. आणि जो नवा चेहरा भारतीय जनता पक्षाकडून प्रोजेक्ट केला गेला होता की हा तुमचा पुढचा पंतप्रधान असेल या देशाचा, तो होता नरेंद्र दामोदरदास मोदी. आणि मग तुम्हाला पुढची सगळी रेस्ट is a history म्हणतात तसं सगळी पुढची कथा तुम्हाला माहीत आहे. पंतप्रधान झाले नरेंद्र मोदी 2014 ते 2019, 19लाही पुन्हा तेच चित्र थोड्याफार फरकानं दिसलं. पहिल्या 5 वर्षात मोदींनी जे काही काम केलं त्याची पोचपावती म्हणून 19लाही मतदान झालं, थोडंसं कमी झालं 14च्या तुलनेत, पण त्यांना जिंकून देण्याइतपत मतदान झालं. आणि आता 2024ला ते थम्पिंग मेजॉरिटीची अपेक्षा करत होते आणि त्यातूनच त्यांनी 400 पारचा नारा दिला होता.
आणि ह्या 400 पारचा नारा एक प्रकारे खिल्ली उडवण्यासारखा विरोधकांनी मग तो पूर्ण प्रचारभर वापरला. आणि एक एक राजकीय विश्लेषक, विशेषतः हे डावे लिब्रांडू आणि खान मार्केटवाले, छाती ठोकपणे सांगत होते की भारतीय जनता पक्ष 150, 180, 170, मग हळूहळू 200, मग 220, 225 असं करत करत ते 270पर्यंत आले. आणि बघता बघता मग असं झालं की आता 270 जवळ आला की 4 जागा इकडे तिकडे, म्हणजे 274चा आकडा पार केला की बहुमत आलंच. मग मोदी सरकार पुन्हा सत्तेत येत नाही असं म्हणणाऱ्यांचे धावे दणाणले. हळूहळू हा सगळा ट्रेंड आणि ह्या लिबरल लोकांची जी भाकीत आहेत ती फिकी पडत गेली. आणि आता ज्या पद्धतीनं मागच्या 2 दिवसांमध्ये अगदी प्रशांत किशोरांनी ज्या पद्धतीनं त्यांचा एक दृष्टिकोन मांडला की पुन्हा मोदीच कसे सत्तेत येत आहेत. खरं तर मी असो, भाऊ तोरसेकर असो, आम्ही ज्या पद्धतीनं या प्रचाराच्या कालखंडात आम्ही गावोगावी फिरलो, जे महाराष्ट्रभर फिरलो, तिथे आमचे कार्यक्रम झाले आणि त्यात भाऊंच्या अश्वमेध 2024 या पुस्तकावर आधारित आम्ही भाऊंच्या मुलाखतींचे कार्यक्रम केले. त्या कार्यक्रमातून हे ठसवण्याचा प्रयत्न झालाच होता की मोदींची जी घोषणा आहे 400 पारवाली, ती काही हवेतली घोषणा नाही आहे. आणि अगदी संख्याशास्त्राच्या नियमानुसार जर आकडेवारी मांडली जी भाऊ तोरसेकर मांडत होते, त्यानुसार अगदीच 370 वगैरे हा आकडा सहज पार करता येण्यासारखा दिसत होता. आणि मग सुरू झाला तो 400 पारपर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे तो. पण विरोधकांच्या दृष्टीने भाजपा 200च्या आतच निपटणार होती आणि त्याचे जे मुखबीर होते ना, म्हणजे जे त्यांची जी माउथ पीसेस होते, जी ही मंडळी, ती मंडळी त्यांच्या तोंडून वेगवेगळ्या त्यांच्या चॅनल्सवरून, यूट्यूब चॅनल्सवरून, ट्विटर हँडलवरून ज्या पद्धतीनं त्यांचे ठोकताळे मांडत होते, भाकीतं करत होते की भाजप काही 200 पार करत नाही, ते हळूहळू 200, 225, 270पर्यंत येऊन ठेपले. आणि आज तर अशी परिस्थिती आहे की देशातली परिस्थिती बदलणार नाही, म्हणजे जे सरकार सत्तेत आहे तेच सरकार पुन्हा सत्तेत येणार, याबद्दल हे लिब्रांडू पत्रकार हळूहळू का होईना दबक्या आवाजात चर्चा करू लागले. म्हणजे त्यांचेच दात त्यांच्याच घशात जाण्याची वेळ आलेली आहे. निकाल लागायला अजून 2 दिवस शिल्लक आहेत. 4 तारखेला संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत सारं काही चित्र स्पष्ट होईल, पण त्याआधीच या मंडळींनी शस्त्र खाली ठेवलेली आहेत. अर्धे तर रणांगण सोडून पळायलाही लागलेले आहेत. या सगळ्या रणछोडदासांना नरेंद्र दामोदरदास मोदी भारी पडतोय हे दिसून आलं. आणि त्यामागचं कारण मी सांगितलं होतं तुम्हाला मित्रांनो, माझा परवाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल.
नरेंद्र मोदींनी जसं मागच्या वेळेला शेवटच्या टप्प्यातलं मतदान आटोपलं, प्रचार संपला, त्यानंतर केदारनाथला जाऊन त्या गुहेमध्ये ध्यानधारणा केली होती 24 तासांसाठी आणि ती कशी इफेक्टिव्ह ठरली होती तेही मी तुम्हाला सांगितलं. 2 दिवसांचा जो कालावधी आहे, मोदी ध्यानधारणेला बसलेले आहेत कन्याकुमारीला, विवेकानंद स्मारकात, ते जे रॉक मेमोरियल आहे तिकडे, आणि त्यातून ते नेमकं काय साध्य करणार आहेत तेही मी माझ्या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. याचे परिणाम आता कुठे बाहेर येऊ लागलेत. बघ, मी म्हणालो ना की विरोधकांचं कामच असतं विरोधाला विरोध करणं. त्या पद्धतीनं त्यांनी या ध्यानधारणेवरती प्रचंड टीका केली आणि ती टीका आपण वाचली. आमच्या काही मित्रांनी त्यावर काउंटर अटॅक पण केला. पण या ध्यानधारणेचं जे काही फलित आहे ते 4 तारखेला प्रत्यक्ष निकालातून दिसण्याआधीच इथे आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसायला लागले की जे विरोधक होते आणि विरोधकांची जी मुखपत्र होते, जे मुखबीर होते, जे प्रवक्ते होते, स्वयंघोषित प्रवक्ते, आता त्यांना स्वयंघोषित म्हणणं थोडंसं वादग्रस्त आहे, कारण हे स्वयंघोषित नाही आहेत, हे पाकिट पत्रकारच आहेत. त्यांना व्यवस्थित गलेलठ्ठ पाकिटं पोचतात, त्यामुळेच हे आकडे जाहीर करत होते की भारतीय जनता पक्ष पुन्हा सत्तेत येणार नाही, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार नाहीत. पण याचा निकाल लागण्याआधीच त्यांनी शस्त्र खाली ठेवली आणि ते पळू लागले. त्यातलंच एक उदाहरण मी प्रशांत कदमच्या ट्विटवरून तुम्हाला दाखवलं. ते ट्विट तुम्ही पाहिलंच असेल स्क्रीनवर, पुन्हा पहा. त्या ट्विटवरून एक स्पष्ट होतं आहे की काही झालं किती, आपण ज्याला साध्या सोप्या भाषेत म्हणतो ना, कितीही आपटा आयेगा तो मोदी. मित्रो, तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, कारण 4 जूनची प्रतीक्षा आपल्याला करायची, ते निकाल आपल्याला ऐकायचे आहेत आणि त्या निकालातून परत काय साध्य होणार हे नव्याने सांगायला नकोच. अगदी निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना आम्ही महाराष्ट्रभर दौरा करून हेच सांगत आलो आहे, कितीही आपटा आयेगा तो मोदी. धन्यवाद, नमस्कार.